नमस्कार, आज आपण भेट देणार आहे कोल्हापूरपासून बारा किलोमीटर अंतरावर असलेला कणेरी मठ किंवा सिद्धगिरी मठ. शहरामध्ये लुप्त होत चाललेल्या ग्रामीण जीवनाचा एक उत्तम नमुना इथे आपल्याला पाहायला मिळतो. म्युझियमच्या शेजारी एक बाग आहे. सुरुवातीला त्या बागेत जाऊन मग आपण पुढे म्युझियमला भेट देणार आहे. कोल्हापूरहून खाजगी वाहनाने किंवा बसने आपल्याला मठापर्यंत जाता येते. इथे आपल्याला अनेक साधूंचे पुतळे दिसतायत. इथे सुद्धा झाडाखाली आपल्याला साधूंचे पुतळे दिसतायत. इथे धबधबा आहे, पण आत्ता तो सुरू नाहीये. इथे वेगवेगळ्या फळांच्या आकाराच्या कुंड्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत. इथे ग्रीन हाऊस केलेलं आहे, त्यात बऱ्याच प्रकारची झाडे इथे लावलेली आहेत. इथे आपल्याला अनेक स्त्री पुरुषांचे पुतळे दिसतायत. आणि इथे मधोमध हा केलेला आहे झुलता पूल. कुठेही कचरा नाही, घाण नाही, त्यामुळे फिरायला पण खूप छान वाटतं. ही आहे लहान मुलांसाठी छोटी ट्रेन. या बागेमध्ये प्रत्येक कोपरा आणि कोपरा काहीतरी कलात्मक बनवलेला आहे. इथे आपल्याला माणसांचे वेगवेगळे चेहरे आणि त्याच्यामध्ये झाडे लावलेली दिसतायत. इथे आपल्याला आयुर्वेदात जी पंचकर्म केली जातात ती दाखवलेली आहेत. इथे झाडांना वेगवेगळ्या वाद्यांचे आकार दिलेले दिसतायत. हे आहेत कॅक्टसचे वेगवेगळे प्रकार. खूप सारी व्हरायटी इथे कॅक्टसमध्ये आपल्याला बघायला मिळते. ही आहेत बोन्साय केलेली झाडे. आता आपण जाऊया Siddhgiri Museum बघायला. हे म्युझियम बघण्याकरता मोठ्या व्यक्तींसाठी दोनशे रुपये आणि लहान मुलांसाठी शंभर रुपये असा तिकिटाचा दर आहे. हा आहे चिल्ड्रेन्स प्ले एरिया आणि इथे डाव्या बाजूला आपल्याला लहान मुलांसाठी छोटे छोटे वॉटर स्पोर्ट्स पण दिसत आहेत. हे आहे Siddhgiri Museumचं प्रवेशद्वार. इथे आपल्याला समोर कडक लक्ष्मीचा देखावा केलेला दिसतो आहे.
खूप सुंदर असा देखावा केलेला आहे. सगळ्या बारकाव्यांसकट हा देखावा आपल्याला केलेला दिसतोय. इथे उजव्या बाजूला गावाची छोटीशी अशी मिनी प्रतिकृती तयार केलेली आहे. म्युझियमच्या भिंतीवर सुद्धा खूप कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतंय. इथे शेतकरी आणि बैलाचं सुंदर शिल्प साकारलेलं आहे. हा आहे म्युझियमचा एंट्रन्स. इथे भारतात प्राचीन काळात होऊन गेलेल्या ऋषीमुनींचे पुतळे उभारलेले आहेत. प्रत्येक ऋषीचे नाव, त्याची विद्या आणि त्यांनी केलेले योगदान अशी सर्व माहिती दिलेली आहे. या पुतळ्यांमधून आणि सादर केलेल्या प्रसंगांमधून आपल्याला भारताच्या गौरवशाली इतिहासाची ओळख होते. हा मठ बघायला भरपूर चालावे लागते आणि शक्यतो उन्हाच्या वेळी येण्याचे टाळावे. गुहेतून बाहेर पडल्यानंतर समोरच आपल्याला हिरवगार शेत, शेतात काम करणारी माणसे, बैल, इथे खेळणारी मुले आणि इथे सगळी शेतीची कामं चाललेली दिसत आहेत. अगदी हुबेहूब माणसांसारखे दिसणारे हे सगळे पुतळे बनवलेले आहेत. इथे एक बाई शेळ्या चरायला घेऊन आलेली आहे आणि झाडावरून काठीने काहीतरी पाडत आहे. या ठिकाणी एक आजोबा कुणाची तरी वाट बघतायत आणि शेजारी कुत्रं आहे. अगदी हुबेहूब खरं असल्यासारखं दिसतंय. नांगरणी, पेरणी, मळणी अशी सर्व शेतीची कामे आपल्याला इथे दिसत आहेत. ग्रामीण जीवनाचं हुबेहूब चित्र आपल्याला इथे बघायला मिळतं. इथे पारावर काही माणसे बसलेली आहेत. शेजारी उभे असलेले बैल आणि त्यांच्या पाठीवरची झूल अगदी खरी असल्यासारखी दिसतीये. इथे गावच्या विहिरीवर गावकरी पाणी भरायला आलेले आहेत. समोर एक बाई कपडे धुती आहे. प्रत्येक बायकांच्या साड्या, त्यांचे रंग हे सगळं अगदी बारकाईने केलेलं आहे. आता पुढे गेल्यावर आपल्याला एक पूर्ण गाव वसवलेलं बघायला मिळेल. हे आहे हनुमानाचं मंदिर आणि इथे हनुमान जयंतीचा उत्सव सुरू आहे. गावाच्या पारावर बसून काही मंडळी गप्पा गोष्टी करत आहेत. एक वृद्ध गृहस्थ झोपलेले दिसतायत आणि मुलं सूर पारंब्यांचा खेळ खेळत आहेत. इथे विठ्ठल मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम सुरू आहे.
इथे आपल्याला पूर्वीची खेड्यातली बारा बलुतेदारांची संस्कृती दाखवली आहे. बारा बलुतेदार ही समाजव्यवस्था आज खेड्यांमधून लुप्त होत चालली आहे. बलुतेदारी म्हणजे काय आणि त्यावर चालणारा उदरनिर्वाह याची ओळख करून देणारी शिल्पे येथे पाहावयास मिळतात. कोष्टी, कुंभार, चांभार, न्हावी, लोहार, शिंपी, सोनार यासह पिंगळा, वासुदेव यांचीही शिल्पे त्या त्या जीवनशैलीचे दर्शन घडवतात. ग्रामीण भागात असलेल्या घरांचे विविध नमुने येथे पाहायला मिळतात. इथे आपल्याला मंदिरात भरलेली शाळा बघायला मिळते. हे आहेत कात्रीला धार लावणारे नवरा बायको. हे आहे न्हाव्याचे दुकान. हे आहे गावातलं एक सर्वसामान्य घर. इथे गृहिणी आपापली कामं करताना दिसत आहेत. ही आहे बाळंतिणीची खोली. पाळणा, कपडे या सर्वांमुळे अगदी खरोखर बाळंतिणीची खोली वाटते आहे. इथे गावची चावडी भरलेली आहे. तालमीमध्ये पैलवान कुस्ती खेळताना दिसत आहेत. हे आहे कोरवीचे घर. हे आहे गुरवाचे घर आणि हे आहे बुरुडाचे घर. हे आहे कुंभाराचे घर. इथे मुले लगोरीचा खेळ खेळताना दिसत आहेत. वतनदाराचा वाडा, पाटलाचा वाडा, शिंप्याचे घर आपल्याला इथे अगदी हुबेहूब पाहायला मिळते. हा समोर दिसतोय तो आहे कुलकर्ण्यांचा वाडा. त्यांच्या वेशभूषेवरून त्यांची सुबत्ता आपल्याला कळून येते. गावात सणासुदीला होणारे कार्यक्रम आणि वेगवेगळी नृत्य इथे दाखवलेली आहेत. इतकी वर्ष होऊन सुद्धा येथील पुतळे अजून सुस्थितीमध्ये आहेत. डोक्यावर ठेवलेला नारळ इथे फोडताना दिसतो आहे. तसेच इथे पोटावर ठेवलेलं केळ तलवारीनी कापताना दिसतंय. असे अनेक साहसी खेळ आपल्याला इथे दिसतायत.
इथे सासन काठ्या नाचवणारे भाविक आपल्याला दिसतायत. या ठिकाणी आपल्याला पालखीचे दृश्य दिसत आहे. कोणी झांजा वाजवत आहे, टाळ वाजवत आहे आणि बायकांनी पूजेचं तबक हातात घेतलेलं आहे. इथे दाखवलेली गाय आणि कुत्रा हे तर अगदी हुबेहूब दिसतायत. येथील सगळ्यात मोठा देखावा हा रथयात्रेचा आहे. याच्यामध्ये भरपूर पुतळे आहेत. प्रत्येक पुतळ्याच्या चेहऱ्यावरचे भाव, त्यांचे कपडे ह्याच्यामध्ये भरपूर विविधता आहे. आणि या रथाला सुद्धा अत्यंत सुंदर असं कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतं आहे. रथाच्या दोन्ही बाजूला गावचा बाजार दाखवण्यात आलेला आहे. स्टुडिओत फोटो काढणारी माणसे दिसत आहेत. हे आहे मिठाईवाल्याचे दुकान. इथे नारळ विक्री सुरू आहे. अशी भरपूर दुकाने इथे दाखवलेली आहेत. फळाचे दुकान, वाद्यांचे दुकान, कासाराचे दुकान, भांड्याचे दुकान, पेट्यांचे दुकान, फोटोच्या फ्रेमचे दुकान, लाकडी खेळण्यांचे दुकान, मिठाईचे दुकान, तसेच पूजेच्या वस्तू मिळण्याचे दुकान. इथे जत्रा बघायला आलेली माणसे आपल्याला दिसत आहेत. पिपाणीवाला, फुगेवाला इत्यादी आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी रंगमंचावर सेट लावण्याचे काम सुरू आहे. इथे आपल्याला शेतकऱ्याचे घर दिसते आहे. हे आहे तेल्याचे घर. इथे आपल्याला तेलाचा घाणा दिसतो आहे. बाजूला बैल आहे, बैल घाणा ओढतोय. हे आहे मुलीला पाठवणी करतानाचे भावनिक दृश्य. इथे वृद्ध माणसाची सेवा करताना दाखवली आहे. हे आहे जोशांचे घर. इथे विहिरीवर पाणी भरण्यासाठी मंडळी आलेली आहेत. इथे बहुरूप्याचा खेळ चाललेला आहे. हे आहे वतनदाराचे घर. चांगले दुमजली घर आहे. आत शिरताच आपल्याला उजवीकडे आणि डावीकडे बैल बांधलेले दिसतात. वतनदाराच्या या घरावरूनच आपल्याला त्याच्या सुबत्तेची आणि समृद्धीची जाणीव होते. एक स्त्री इथे दळण दळतीये तर दुसरी मिरची कांडप करताना दिसतीये. देवघरामध्ये पूजा चाललेली आहे. इकडे स्वयंपाकघरात एक स्त्री लोणी काढताना दिसती आहे.
तर दुसऱ्या बाजूला एक स्त्री स्वयंपाक करती आहे आणि मुलाला जेवायला वाढती आहे. ग्रामीण भागातलं तंतोतंत हे घर उभं केलं आहे. समोर आपल्याला तमाशाचा फड दिसतो आहे. तर मंडळी, आजची ही कणेरी किंवा सिद्धगिरी मठाची सफर तुम्हाला नक्की आवडेल. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.